माझ्या YouTube channel jai Rana vlogs &entertainment. मित्रांनो, मी आलेलो आहे खत टाकायला हे बघा, शेतामध्ये. तर खत टाकायला आलो आहे मित्रांनो. डबल टाकतो. तर आता घेऊ मित्रांनो, टाकत आहोत खत शेताला. कपाशी आहे, कपाशीला खत टाकत आहोत. चालू आहे मित्रांनो माझ्या वावरामध्ये डवऱ्याचा. हे बघा, तर खत टाकणं चालू आहे इथे. हे बघा, पराठीला खत टाकणं चालू आहे, कपाशीला हे खत, हे देखील आहे. फेर चालू आहे मित्रांनो माझ्या वावरात शेतामध्ये. हे बघा, हे आहे माझं शेत, कपाशी पेरलेली आहे. हे बघा, हाय टाकू, एवढं कंबर दुखलं आहे माझं, काय सांगू तुम्हाला. मग तर मित्रांनो, तर सरकारने आता लाडकी बहीण योजना काढलेली आहे. लाडकी बहीण योजना, या योजनेअंतर्गत महिलांना ज्या ज्या महिला 15 वर्षापासून एका गावाची रहिवासी आहे, ज्या तिला 1500 रुपये महिना लागू होणार आहे. आणि 21 वर्षाची जिची वय आहे आणि जी त्या गावातनी 15 वर्ष राहिलेली आहे, त्यांना ते 15 वर्षापासून रहिवासी आहे, त्यांना ती 1500 रुपये भेटणार आहे ह्या योजनेअंतर्गत. मग आमच्यासाठी काढा लागत होती एखादी योजना. माझा लाडका सोट्या म्हणून कमीत कमी नाही 1500 तर कमीत कमी 1000 रुपये तर द्यावं लागत होते. कमीत कमी 1000, 1000 नाही तर 500, कमीत कमी आमचं रिचार्जचं खर्चा तरी भागला असता ना. आता ते रिचार्जचे भाव वाढले, 1000 रुपये महिना केला रिचार्जचा. काय करावं आता, काही सुचना बाबा. हमेशा त्या महिलांसाठी योजना काढता काढता तर काढता, काढू द्या, ठीक आहे, पण आमच्यासाठी काढा ना एखादी योजना, माझा लाडका सोट्या म्हणून. काय करा, काही सुचना बाबा. बरं ठीक आहे, आमच्यासाठी काढा एखादी योजना. आमचं आता असं झालं आहे, लटकली खुटी न जाशील कुटी. आमच्याहीसाठी काढा एखादी योजना, कमीत कमी आमचं महिन्याचं राशन तरी होईल. नाही निदान तर आमचा रिचार्जचा खर्च तरी भागेल. काय करावा, काय सांगू तुम्हाला आता. अहो, आमच्यासाठी काढा, लवकर लवकर योजना काढा आमच्यासाठी पटकन. कमीत कमी नाही 1500, नाही कमीत कमी 1000, नाही 1000 तर 500, नाही 500 तर कमीत कमी 100 रुपयाची तरी योजना काढा आमच्यासाठी बाबा. ए बाबा, काय करावं, काय सुचना बाबा. 100 रुपयाची योजना नाही काढत आमच्यासाठी, काय करावं बाबा. तर मित्रांनो, म्हटलं लय दिवस झाले ब्लॉग नाही काढलाय, ब्लॉग नाही काढलाय. विचार करत होतो कायच्यावर ब्लॉग काढू, कशावर ब्लॉग काढू, कसा ब्लॉग काढू, याचा विचार चालू होता. आता म्हटलं कसाही ब्लॉग टाकून द्यावा आता. तर बघा मित्रांनो, मी आलेलो आहे खत टाकायला. हे याच्यात मी खत टाकलेला घेतलेला आहे. आता मी बसलेलो आहे इथं आणि तिथपर्यंत, तिथून ते बघताय ना ते पाईप, त्या पाईपापासून ते इथपर्यंत झालेलं आहे खत टाकणं. तर आता एवढं राहिलेलं आहे खत टाकायचं. दिसते ना तो खंबा, त्या खंब्यापर्यंत खत टाकायचं राहिलेला आहे. हो, तर मित्रांनो, बघत राहा माझा व्हिडिओ, खूप इंटरेस्टिंग होत आहे, इंटरेस्टिंग होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. काय म्हणते त्या इंग्रजीमध्ये काय माहीत बाबा. खूप मजा येणार आहे, खूप इंटरेस्टिंग होणार आहे व्हिडिओ, इंटरेस्टिंग.
इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, तर बघत राहा हा ब्लॉग. ओके. काही काही लोकांना लय हुशारक्या मारते दुसऱ्यासमोर, एवढ्या हुशारक्या मारते जसं का त्यांना ते शाळा शिकले, आम्ही शिकलोच नाही. काय राजो, एवढ्या हुशारक्या मारते लयच. त्याला काही विचारा, समोर समोर करते ते, येत काही नाही लागन तर समोर समोर करते. जर येतच असेल लय काही तर सांगा बरं मले, तर दुनियामध्ये सगळ्यात जास्त पाणी कुठे पडते सांगा बरं. अरे सांगा ना पटकन बाबा, सांगा ना, कुठे पडते जगात सगळ्यात जास्त पाणी? अरे ते पण नाही माहीत का तुले बाबा? अरे जगातनी सगळ्यात जास्त पाणी जमिनीवर पडते ना बाबा, जमिनीवर. काय राव, ते पण नाही माहीत तुला? मित्रांनो, आमचं सोयाबीन हे बघा, आमचं सोयाबीन एक नंबर सोयाबीन आहे आमचा. हे बघा, हे सोयाबीन आहे आमचं वालं. मित्रांनो, आमचं सोयाबीन हे बघा, एक नंबर सोयाबीन. गावामध्ये कोणाचंच नाही आहे सोयाबीन एवढंच चांगलं आहे. आताच 3-4 दिवस झाले फवारा झालेला आहे याला कीटकनाशकचा. हे बघा, एक नंबर सोयाबीन. तूर पण एकदम चांगली आहे. हे बघा, हा आमचं सोयाबीन आहे ना बाबा. ही आहे खोपडी आमची, ही खोपडी आहे, बास टाकलेली आहे इथं. हे पाईप आमचे आणि इथं टाकी ठेवलेली आहे औषधीसाठी, फवाऱ्यासाठी. ओके. हां, तो बोरा, तो आमचा बोरा, त्या तिथे दिसत आहे ना, तो बोरा आहे आमचा. मित्रांनो, आमचं खत टाकणं चालू आहे घरी. हे बघा, घरी जा रहे आम्ही, घरी चालले घरी. लय बाबा, लय लय थकते बाबा, खत टाकल्यानं लयच थकते. मजाक नाही वाटत तुम्हाला का? मजाकच वाटते का? तर आम्ही चाललेलो आहे घरी आता. ती माझी आई आहे ती बघा, माझी आई आहे ती, माझी आई समोर जात आहे. हे बघ, हा आम्ही घरी आहे बघा, इथं सामान ठेवलेलं आहे. हा आलेला आहे घरी, आता मी जेवण करतोय. ओके, जेवण करतोय मी, हे बघा. होय होय होय.
हा व्हिडिओ इथे समाप्त करतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.